Bihar मधली राजकीय समीकरणं ना नेहमीच गोंधळात टाकतात. म्हणजे बघा ना, यंदाही असंच पाहायला मिळालं. Bihar विधानसभा निवडणुकीत एनडीएला विजय मिळाला. सर्वाधिक जागा या भाजपच्या झोळीत गेल्या. महागठबंधनच्या महाआघाडीला फक्त पस्तीस जागांवर समाधान मानावं लागलं. भारतीय जनता पक्ष, जनता दल आणि लोक जनशक्ती पार्टीचे अनुक्रमे एकोणनव्वद, पंच्याऐंशी आणि एकोणीस उमेदवार विजयी झाले. पण आश्चर्य म्हणजे काय, तर इतकं असूनही Biharमध्ये मतांच्या बाबतीत ना भाजप मोठा ठरलाय ना जनता दल. सर्वाधिक मतं मिळवणारा पक्ष ठरलाय तो म्हणजे यादवांचा राष्ट्रीय जनता दल अर्थात आरजेडी. आरजेडीला तब्बल अकरा लाख मतं मिळाली आहेत, म्हणजे जवळपास तेवीस टक्के मतांचा वाटा. पण इतकी प्रचंड मतं मिळूनही पक्षाला फक्त पंचवीस जागा जिंकता आल्यात. इतर पक्षांच्या तुलनेत आरजेडीच्या मतांचा टक्का जास्त असतानाही जागांची संख्या कमी असल्याने Biharचं राजकीय गणित किती गुंतागुंतीचं आहे हे परत एकदा स्पष्ट झालंय.